मोदी सरकारनं पाकिस्तानी क्रिकेटपटू बाबर आझम आणि मोहम्मद रिझवान यांचंही इंस्टाग्राम अकाउंट बॅन केलंय. पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर भारतात पाकिस्तानी क्रिकेटपटूंचे इंस्टाग्राम अकाउंट्स ब्लॉक करण्यात आले. दोन्ही देशांमधील वाढत्या तणावाच्या पार्श्वभूमीवर हे पाऊल उचलण्यात आलंय. अनेक प्रमुख पाकिस्तानी क्रिकेटर्सची अकाउंट आता भारतात उपलब्ध नाहीत, ती पाहता येणार नाही. पाक क्रिकेटपटूंचे भारतात इंस्टा अकाउंट बंद करण्यात आलेत. यासह पाकिस्तानी इन्फ्लुएन्सर्स त्यांचे यूट्यूब चॅनल्स आणि इंस्टाग्राम हँडल्स या आधीच बंद करण्यात आले होते. जसं की शोएब अख्तरचं इंस्टाग्राम अकाउंट असेल किंवा हँडल असेल, तेही भारतात बंद करण्यात आल्याचं पाहायला मिळालं होतं. त्यामुळे आता इंस्टाग्रामवर क्रिकेटपटूंचे अकाउंट्सही बॅन करण्यात आलेत. पाकिस्तानी क्रिकेटपटू बाबर आझम, मोहम्मद रिझवानचा अकाउंट बॅन करण्यात आलाय. इकडे भारतात राहणाऱ्या सर्व पाकिस्तानी नागरिकांना देश सोडण्याचे आदेश देण्यात आले. मात्र 6 कथित पाकिस्तानी नागरिकांनी सुप्रीम कोर्टात धाव घेतली आहे. आम्ही भारतीय नागरिक आहोत, आमच्याकडे भारतीय पासपोर्ट आहे, आधार कार्ड देखील आहे, असा दावा याचिकेत करण्यात आलाय आणि त्यामुळे या 6 नागरिकांच्या पाकिस्तानात परत पाठवण्यावर सुप्रीम कोर्टानं सध्या तरी स्थगिती दिली आहे. सोबतच या कुटुंबाच्या नागरिकत्वाच्या दाव्यांची पडताळणी करण्याचे कोर्टाचे केंद्र सरकारला आदेश दिले आहेत. पहलगाम हल्ल्यानंतर भारत पाकिस्तान तणाव चांगलाच वाढला आणि त्यानंतर युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली आहे. त्या संदर्भातल्या बातम्यांचा आढावा युद्ध टॉप 50 मधून. भारत आणि पाकिस्तानातील वाढत्या तणावाच्या पार्श्वभूमीवर संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेची लवकरच एक बैठक होण्याची शक्यता आहे. अणुबॉम्ब असलेल्या दोन देशांमधील वाढत्या तणावावर संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेनं चिंता व्यक्त केली आहे. भारतात राहणाऱ्या सर्व पाकिस्तानी नागरिकांना देश सोडण्याचे आदेश देण्यात आले. मात्र 6 कथित पाकिस्तानी नागरिकांनी सुप्रीम कोर्टात धाव घेतली आहे. आम्ही भारतीय नागरिक आहोत, आमच्याकडे भारतीय पासपोर्ट आहे, आधार कार्ड देखील आहे, असा दावा याचिकेमधून करण्यात आलाय. त्यामुळे 6 नागरिकांच्या पाकिस्तानात परत पाठवण्यावर सुप्रीम कोर्टानं सध्या स्थगिती दिली आहे. पाकिस्तानला धडकी भरवणाऱ्या राफेलमध्ये ब्रह्मोस NG क्षेपणास्त्र बसवलं जाणार आहे. त्यामुळे राफेलची मारक क्षमता आणखी वाढेल. ब्रह्मोस NG क्षेपणास्त्र वजनानं हलका, वेगवान आणि तितकंच घातक आहे. ब्रह्मोस NG क्षेपणास्त्र हवा, जमीन, समुद्र आणि पाणबुडीवरूनही डागता येणार आहे. भारताकडून हल्ल्याच्या भीतीनं पाकव्याप्त काश्मीरमध्ये भीतीचं वातावरण आहे. पीओकेमध्ये पर्यटकांना प्रवेशबंदी करण्यात आली आहे. जवळपास 1000 मदरसे बंद करण्यात आले. हॉटेल्स आणि गेस्ट हाऊसेस सैन्य पाहायला मिळत आहे. भारताच्या भीतीनं पीओकेमध्ये आणीबाणीसारखी परिस्थिती आहे.
केंद्र सरकार लवकरच पाकिस्तानबरोबरची पोस्टल सेवा थांबवण्याचा निर्णय घेण्याच्या तयारीत आहे. पाकिस्तानला कडक संदेश देणं आणि त्यांच्यावर दबाव वाढवणं हा यामागे मुख्य उद्देश आहे. 2019 मध्ये पुलवामा हल्ल्यानंतरही भारतानं पाकिस्तानसोबत डाक सेवा थांबवली होती. भारत आणि पाकिस्तानमधील वाढत्या तणावाच्या पार्श्वभूमीवर अमेरिकेनं भारतासोबत मोठा लष्करी करार केलाय. या करारानुसार 1100 कोटींची शस्त्र अमेरिका भारताला देणार आहे. हा करार इंडो पॅसिफिक समुद्री क्षेत्राच्या संरक्षण सहकार्याचा भाग आहे. या करारानं भारताची समुद्र क्षमता मोठ्या प्रमाणावर वाढणार आहे. पहलगाम येथील दहशतवादी हल्ल्याचा प्राथमिक तपास अहवाल एनआयएकडून तयार करण्यात आला आहे. लष्कर ए तय्यबा ISI लष्करानं कट रचला असं एनआयएच्या तपासात निष्पन्न झालंय. तसंच दहशतवाद्यांनी बेताब व्हॅलीमध्ये शस्त्र लपवली होती असंही तपासात उघड झालंय. पहलगाम हल्ल्यानंतर भारतावर सायबर अटॅकचा धोका निर्माण झालाय. भारतावर 10 लाखांहून अधिक वेळा सायबर हल्ले करण्यात आले. पाकिस्तानसह अन्य देशांमधील भारतीय वेबसाईट्स आणि पोर्टल्सना लक्ष्य करण्यात आलंय. अनेक हॅकिंग गटांनी इस्लामिक गट असल्याचा दावा केलाय. भारताच्या प्रत्युत्तराच्या भीतीनं पीओकेतील मदरसे सध्या 10 दिवस बंद ठेवण्यात आलेत. पीओकेमध्ये 1000हून अधिक मदरसे आहेत, ते 10 दिवसांसाठी आता बंद ठेवण्यात आलेत. राजस्थानच्या जैसलमेरमधून एका पाकिस्तानी गुप्तहेराला बेड्या ठोकण्यात आल्या. सुरक्षा एजन्सींना याला एका महिन्यापूर्वी अटक करण्यात आली होती. पठाण खान असं पकडण्यात आलेल्या आरोपीचं नाव आहे. आरोपी पठाण खान पाकिस्तानी गुप्तहेर एजन्सी ISI सोबत काम करत होता. त्यानं भारत पाक सीमेलगत असलेल्या संवेदनशील भागांची माहिती पाकिस्तानला पुरवली आहे. भारताकडून कारवाईचे संकेत दिल्यानं पाकिस्तानची घाबरगुंडी उडाली आहे. त्यामुळे जगभरातून मदत मिळवण्याचा प्रयत्न त्यांच्याकडून करण्यात येतोय. त्यामध्ये 57 मुस्लिम राष्ट्रांची संघटना असणाऱ्या OICनं पाकिस्तानला साथ देण्याची घोषणा केली आहे. OIC कडून भारताकडून कारवाई हा शांततेसाठी मोठा धोका असल्याचं म्हटलंय. पाकिस्ताननं दहशतवादाला खतपाणी घातल्याचं बिलावल भुट्टो यांनी देखील मान्य केलंय. पाकिस्तानला दहशतवादाचा त्रास देखील सहन करावा लागल्याचं ते म्हणाले. एका वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीत बिलावल भुट्टोंनी वक्तव्य केलंय.
बिलावल भुट्टो पुन्हा एकदा बरळले. सिंधू नदीचं पाणी रोखलं तर भारताविरोधात युद्ध सुरू होईल अशी धमकी त्यांनी दिली आहे. पहलगाम हल्ल्यानंतर भारतानं पाकिस्तानसोबतचा सिंधू नदी करार थांबवण्यासह अनेक कठोर निर्णय घेतले. त्यानंतर बिलावल भुट्टोंनी युद्धाची भाषा केली आहे. पाकिस्तानचे लष्कर प्रमुख जनरल असीम मुनीर यांनी पुन्हा एकदा भारताला धमकी दिली आहे. टिल्ला फील्ड फायरिंग रेंज इथं पाकिस्तानी लष्कराच्या युद्ध सरावादरम्यान त्यांनी टँकरवर चढून भारताविरोधात आक्रमक वक्तव्य केली. भारतानं कुठलाही प्रकारचा हल्ला केल्यास त्याला पाकिस्तान चोख प्रत्युत्तर देईल असा इशारा मुनीर यांनी दिलाय. पाकिस्तानच्या कुरापती अजूनही सुरूच आहेत. पाकिस्तानकडून LOCवर पुन्हा गोळीबार करण्यात आलाय. पाकिस्ताननं पुन्हा शस्त्रसंधीचं उल्लंघन केलंय. पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर विद्यार्थ्यांना विशेष प्रशिक्षण दिलं जात आहे. जम्मू आणि काश्मीरमधील शिक्षण विभागानं विशेष प्रशिक्षण उपक्रम सुरू केला आहे. उरीमधील ट्रेनिंगची ही दृश्य आपण पाहतोय. विद्यार्थ्यांना सुरक्षा कवायती, तोफखान्याच्या गोळीबारापासून संरक्षण करण्याचं तंत्र आणि युद्धाच्या वेळी काय करावं याबद्दल जागरूक केलं जात आहे.
खिड़की के सामने नहीं लेना है और दरवाजे के सामने हाँ आपने तो अब कैसे महफूज करेंगे? एकदम पोजीशन।
पाकिस्ताननं FM radio स्टेशनवर भारतीय गाण्यांवर आता बंदी घातली आहे. त्यामुळे यापुढे पाकिस्तानी FMवर भारतीय गाणी ऐकू येणार नाहीत. पाकिस्तान ब्रॉडकास्ट असोसिएशननं हा निर्णय घेतलाय. अझरबैजान देशानं पाकिस्तान खुला पाठिंबा दिलाय. पहलगाम हल्ल्याची आंतरराष्ट्रीय चौकशी करण्याची मागणी अझरबैजाननं केली आहे. युद्धाऐवजी संवादातून तोडगा काढण्यावर भर देण्याचं आवाहनही अझरबैजाननं केलं. यापूर्वी तुर्की आणि चीननं पाकिस्तानला पाठिंबा दिलाय. चीननं पाकिस्तानला मदतीचा हात पुढे केलाय. चीनचे राजदूत जियांग झेंडोंग यांनी इस्लामाबादमध्ये पाकचे पंतप्रधान शाहबाज शरीफ यांची भेट घेतली आणि त्यावेळी पहलगाम दहशतवादी हल्ल्यात 27 पर्यटकांचा मृत्यू झाला असूनही चीननं पाकिस्तानला पाठिंबा देण्याचं आश्वासन दिलंय. त्यावरूनच भारत विरुद्ध चीनची रणनीती बदलणार नाही हेच दिसून येत आहे.
हाफिज सईद पुन्हा भारताच्या रडारवर आलाय. हाफिज सईद मोस्ट वॉन्टेड दहशतवादी आहे. सध्या तो पाकिस्तानी सैन्याच्या कडेकोट बंदोबस्तात राहतो. त्याच्यावर अमेरिकेनं 50 कोटींचं बक्षीस जाहीर केलंय. लष्कर ए तोयबाचा संस्थापक हाफिज सईद 2008च्या मुंबई हल्ल्याचा मास्टर माइंड आहे. भारतानं दहशतवाद्यांवर कारवाई करावी, मात्र प्रादेशिक युद्ध सुरू करू नये असा सल्ला अमेरिकेचे उपाध्यक्ष JD Vance यांनी दिलाय. पाकिस्तानच्या भूमीवरून कारवाया करणाऱ्या दहशतवाद्यांना पकडण्यासाठी आणि त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी पाकिस्तान भारताला सहकार्य करेल अशी आशाही त्यांनी व्यक्त केली आहे. चुन चुन कर मारो, मात्र आधी केंद्रीय गृहमंत्री अमित शहांनी राजीनामा द्यावा अशी मागणी संजय राऊतांनी केली आहे. दिल्लीत हल्ले घडले तेव्हा शिवराज पाटलांचा राजीनामा घेतला गेला, मात्र आता पुलवामा, पहलगाम, उरीसाठी गृहमंत्री जबाबदार असलेल्या शहांचा राजीनामा घ्या असं आव्हान त्यांनी सरकारला दिलंय. पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर भारत सरकार जी भूमिका घेईल त्याला आमचा पाठिंबा असेल अशी भूमिका शरद पवारांनी मांडली आहे. मात्र या भूमिकेशी ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी फारकत असल्याचं दिसतंय. तुम्ही सरकारच्या चुकांनाही समर्थन देणार आहात का असा सवाल राऊतांनी विचारलाय. पहलगाम हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर सरकारच्या भूमिकेवरून ठाकरे गटाच्या मुखपत्रातून पंतप्रधान मोदींचं कौतुक केलंय. त्याचवेळी विरोधकांना सल्ला दिलाय. पहलगाम हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर संसदेचं विशेष अधिवेशन घेऊन काय साध्य होणार असा सवाल विचारलाय. पाकिस्तानला धडा शिकवणार का असे प्रश्न मोदींना विचारण्याचा मूर्खपणा विरोधकांनी करू नये असंही म्हटलंय. पहलगाम हल्ल्यातील मृतांचे डोंबिवलीतील स्मृतीस्थळ उभारण्यात येणार आहे. अतुल मोने, संजय लेले, हेमंत जोशी यांच्या आठवणीमध्ये डोंबिवली पश्चिम येथील भागशाळा मैदानात त्यांचे स्मृतीस्थळ उभारण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. मंत्री पंकजा मुंडे यांना फोन करून अश्लील वक्तव्य करणाऱ्या आणि मेसेज पाठवणाऱ्याला अटक करण्यात आली आहे. पुण्यातून आरोपी अमोल काळे याला अटक झाली आहे. तो बीड जिल्ह्यातील असल्याची माहिती मिळते. महाराष्ट्र सायबरनं भोसरी पोलिसांच्या मदतीनं ही कारवाई केली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार जितेंद्र आव्हाडांना धमकीचा मेल आलाय. सुमित देशमुख नावाचा व्यक्तीनं धमकी दिली आहे.
उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी कोल्हापूर दौऱ्यावर असताना कोल्हापुरी फेटा बांधून घेण्यास नकार दिला. अजित पवारांनी फेटा बांधण्यास नकार दिल्यानं अनेकांनी आश्चर्य व्यक्त केलंय. मात्र चंदगड मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसचा राजेश पाटील यांचा पराभव झाल्यानं अजित पवारांनी फेटा बांधण्याचं टाळलंय. पालघरचे एसपी सर्वात भ्रष्ट, त्यांचा अव्वल नंबर कसा असा सवाल उपस्थित अंबादास दानवेंनी केलाय. राज्यातील महायुती सरकारच्या 100 दिवसांच्या कामांचा निकाल काल जाहीर करण्यात आला. यावर दानवेंनी निशाणा साधलाय. उल्लू ॲपवरील हाऊस अरेस्ट या शोवर बंदी घालण्याच्या मागणीनं जोर धरलाय. राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी या शोवर बंदी घालण्याची मागणी केली आहे. त्यांनी पोलीस महासंचालकांना याबाबतचं पत्र पाठवलंय. हाऊस अरेस्ट या शोत अश्लील कंटेंट दाखवला जात असल्याचा आरोप करण्यात येतोय. एक महत्त्वाची बातमी समोर येते. अक्कलकोट तुळजापूर महामार्गावर कंटेनर आणि चारचाकी वाहनाचा भीषण अपघात झालाय. या अपघातात एक जण जागीच ठार झालाय तर 4 ते 5 जण जखमी आहेत. अक्कलकोटच्या चपळगाव गावाजवळील ही धक्कादायक घटना आहे. भाविक देवदर्शनासाठी येत असतानाच त्यांच्यावर काळानं घाला घातलाय. अपघातात कंटेनर पलटी झालाय तर चारचाकी वाहन अक्षरशः चक्काचूर झालंय. अपघातात जखमी झालेल्यांवर शासकीय रुग्णालयात सध्या उपचार केले जात आहेत. या पुढच्या महत्त्वाच्या बातम्यांचा आढावा घेऊयात सुपरफास्ट. रायगडमध्ये ध्वजवंदन कार्यक्रमाच्या निमित्तानं संजय राऊत आणि भरत गोगावलेंमध्ये जुंपल्याचं दिसतंय. रायगडचं पालकमंत्रीपद गावगुंडांकडे असता कामा नये असं म्हणत राऊतांनी पालकमंत्रीपदाच्या वादावरून गोगावलेंना टोला लगावलाय. तर आम्ही जनतेच्या हितासाठी गावगुंडगिरी करतो, राऊतांना आपल्या आघाडीत बघावं असं प्रत्युत्तर गोगावलेंनीही दिलंय. भाजप आमदार अतुल भातखळकर यांनी मुंबईच्या कांदिवली पूर्वेकडील पोईसर नदीच्या रुंदीकरणाच्या कामाची पाहणी केली. 15 मे पूर्वी नदीतील गाळ काढून रुंदीकरणाचंही काम पूर्ण होईल अशी माहिती यावेळी पालिका अधिकाऱ्यांनी भातखळकरांना दिली आहे. बीडच्या परळीत 45वा सामुदायिक उपनयन संस्कार सोहळा पार पडतोय. यावेळी मंत्री पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडेंनी हजेरी लावली. सलग दुसऱ्या दिवशी मुंडे बहीण भाऊ एकत्र आल्यानं राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलंय.
कर्जमाफीवर उपमुख्यमंत्री अजित पवार यांना प्रश्न विचारला असता त्यांनी अजित पवार यांनी हात झटकले. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचं आश्वासन कोणी दिलं? मी दिलंय का? मी तरी दिलेलं नाही, असं म्हणत अजित पवार यांनी तिथून काढता पाय घेतला. अजित पवारांच्या या वक्तव्यानंतर शेतकऱ्यांनी संताप व्यक्त केलाय.
विधानसभा निवडणुकीच्या वेळी
शेतकऱ्यांच्या प्रश्नावर अमरावतीत शिवसेना ठाकरे गट आक्रमक झालाय. पश्चिम विदर्भातील 4 जिल्ह्यात शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी ट्रॅक्टर मोर्चा पार पडतोय. संपूर्ण कर्जमाफी, पीक विमा, शेतमालाला भाव, शेतीला तार कंपाऊंड, वीज बिलासह शेतकऱ्यांच्या अनेक मागण्यांसाठी हा मोर्चा आयोजित करण्यात आलाय.
जय भवानी, जय भवानी, शेतकऱ्यांची कर्जमाफी.
बुलढाण्यात शेतकरी कर्जमुक्तीच्या मागणीसाठी ठाकरे गटानं जिल्हाधिकारी कार्यालयावर ट्रॅक्टर मोर्चा काढला. यावेळी जिल्हाप्रमुख जालिंदर बुधवंत आणि राज्य प्रवक्त्या जयश्री शेळकेंच्या नेतृत्वात निघालेला ट्रॅक्टर मोर्चात मोठ्या संख्येनं शिवसैनिकांनी सहभाग घेतला. मंत्री जयकुमार गोरे बदनामी प्रकरणात रामराजेंना चौकशीसाठी समन्स बजावण्यात आलंय. सातारच्या वडूज पोलिसांनी रामराजेंना समन्स बजावलंय. उद्या सकाळी 11 वाजता पोलीस ठाण्यात उपस्थित राहण्याचे आदेश रामराजेंना देण्यात आले. त्यामुळे रामराजे नाईक निंबाळकरांना मोठा धक्का मिळालाय. पूजा खेडकरनं माध्यमांसमोर आरोप फेटाळले तरी तिची लवकरच सुटका होणार नाही अशी प्रतिक्रिया सामाजिक कार्यकर्ते विजय कुंभार यांनी व्यक्त केली आहे. या प्रकरणात जे लोक सहभागी आहेत त्यांची देखील नावं बाहेर येतील असंही त्यांनी म्हटलंय. तसंच या प्रकरणात सुप्रीम कोर्टात जाणार असल्याची माहितीही दिली आहे. एप्रिल महिन्याचा हप्ता येण्यास आता सुरुवात झाली आहे. पुढील 2 ते 3 दिवसात सगळ्यांना 1500 रुपये मिळणार आहेत. मात्र पात्र लाडकींच्या खात्यातच पैसे जमा होणार असल्याची माहिती मंत्री आदिती तटकरेंनी दिली आहे.
यापुढे केवळ गरजू महिलांसाठी सुरू राहणार.
कळसुबाई महोत्सव.
ICSE बोर्डाच्या निकालामध्ये अविशा जॉन पुण्यामध्ये द्वितीय आली आहे. अविशा जॉन ही बाकलीवाल ट्युटोरियल्सच्या 3 वर्षीय फाउंडेशन आणि स्पेशल कॉम्प्रिहेन्सिव्ह कोर्सची विद्यार्थिनी आहे. पुढील वाटचालीत अविशा विज्ञान आणि तंत्रज्ञान क्षेत्रात करिअर करण्याचा मानस बाळगत असल्याचं तिनं सांगितलंय.
संच मान्यता GR विरोधात सिंधुदुर्गात शिक्षक आणि विद्यार्थी थेट रस्त्यावर उतरले. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील तब्बल 91 शाळा या GRमुळे बंद पडणार असून तब्बल 843 शिक्षक जिल्ह्यातून अतिरिक्त होणार आहेत. या मोर्चेकऱ्यांचं निवेदन जिल्हाधिकाऱ्यांनी स्वीकारण्यास नकार दिल्यानं मोर्चेकरी आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं होतं. साखर कारखान्याच्या निवडणुकीतून राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षानं माघार घेतली आहे. पक्षाला एकही जागा न दिल्यानं निवडणुकीतून माघार घेतल्याचं तालुका अध्यक्ष तेजसिंह पाटील यांनी सांगितलं. तर अजित पवार गटानं आपल्या उमेदवारांची घोषणा केली आहे. केंद्र सरकारनं जातीय जनगणनेच्या घेतलेल्या निर्णयाचं परभणीमध्ये जोरदार स्वागत करण्यात आलं. यावेळी भाजपच्या कार्यकर्त्यांनी शिंगणापुरात फटाके वाजवत पेढे वाटत जल्लोष केलाय. जातीय जनगणना हे ऐतिहासिक पाऊल असल्याचं पदाधिकाऱ्यांनी म्हटलंय. पुण्यातील पुरंदर तालुक्यामध्ये होत असलेल्या विमानतळाला स्थानिकांनी विरोध दर्शवलाय. आज सुरू झालेला ड्रोन सर्व्हे शेतकऱ्यांनी बंद पाडला. यावेळी मोठ्या प्रमाणात पोलिसांचा फौजफाटा असून देखील शेतकरी प्रचंड आक्रमक झाले. यावेळी दगड मारून ड्रोन पाडण्यात आले. उत्तराखंडमधील केदारनाथ धामचे दरवाजे आज उघडण्यात आले. हिवाळ्यातील 6 महिन्यांच्या विश्रांतीनंतर केदारनाथ मंदिराचे दरवाजे भाविकांसाठी खुले झाले. यावेळी मंदिराला रंगीबेरंगी फुलांनी सजवण्यात आलं. हे सजवलेलं मंदिर पाहून भक्तांच्या डोळ्यांचं पारणं पेटतंय. केदारनाथमध्ये भाविकांची तुफान गर्दी पाहायला मिळते. मंदिराचे दरवाजे उघडण्यापूर्वीच भाविकांनी या महत्त्वपूर्ण घटनेचं साक्षीदार होण्यासाठी आणि प्रथम दर्शनासाठी रांगा लावल्या होत्या. पारंपरिक विधी आणि वैदिक मंत्रांचं पठण करत दरवाजे उघडण्यात आले. बातमी आता एक जळगावातनं समोर येते. जळगावमध्ये शरद पवारांच्या पक्षाला धक्का बसलाय. दोन माजी मंत्री दादांची साथ घेणार आहेत. माजी मंत्री डॉक्टर सतीश पाटील आणि माजी मंत्री गुलाबराव देवकर हे शरद पवारांची साथ सोडून अजित पवारांच्या पक्षात जाणार आहेत. उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या उपस्थितीत उद्या मुंबईत पाटील आणि देवकरांचा पक्षप्रवेश पार पडेल. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर जळगावमध्ये मात्र मोठी उलथापालथ होतीये. जळगावच्या राजकारणातली मोठी बातमी आहे. शरद पवार गटाला धक्का बसल्याचं पाहायला मिळतंय.
अजित पवारांच्या उपस्थितीत उद्या पक्षप्रवेश पार पडतील. मुंबईमध्ये पक्षप्रवेश पार पडणार आहेत, त्यामुळे शरद पवारांसाठी हा मोठा धक्का मानला जातोय. आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर आता पुन्हा एकदा अजित पवारांच्या पक्षात इन्कमिंग वाढू लागल्याचं पाहायला मिळत आहे. जळगावातनं एक मोठा धक्का शरद पवारांच्या पक्षाला. पुढच्या बातम्यांचा आढावा झटपट. पंढरपूरच्या आषाढी वारीचं वेळापत्रक जाहीर झालंय. संत तुकाराम महाराज पालखी सोहळा 18 जून रोजी सुरू होणार आहे. याच तारखेला पालखी देहूतून प्रस्थान करेल, तर संत ज्ञानेश्वर महाराज पालखीचं प्रस्थान 19 जून रोजी होईल. ज्ञानोबा रायांची पालखी रात्री 8 वाजता आळंदीमधून प्रस्थान करेल. 5 जुलै रोजी दोन्ही पालख्या पंढरपूरमध्ये पोहोचतील. मावळच्या शिळिंब गावचे ग्रामदैवत श्री काळभैरवनाथ मंदिराचा जीर्णोद्धार मोठ्या उत्साहात संपन्न झाला. मावळचे आमदार सुनील शेळके यांच्या हस्ते महापूजा करण्यात आली. दरम्यान यावेळी संपूर्ण गावातून कळस मिरवणूक काढण्यात आली. महाप्रसादानं या कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. उल्हासनगर महानगरपालिकेबाहेर शिवसेना ठाकरे गटानं होमहवन केलंय, आंदोलन केलंय. यावेळी शहरातील पाणी समस्या दूर व्हावी तसंच पाणी बिल दरवाढी विरोधात हे आंदोलन करण्यात आलं. महानगरपालिकेनं आंदोलनाची दखल न घेतल्यास मोठं आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आलाय. महत्त्वाची आणि मोठी बातमी, पाकिस्तानच्या पंतप्रधानांचं यूट्यूब चॅनलला भारतात बंदी घालण्यात आली आहे. शाहबाज शरीफ यांचं यूट्यूब चॅनलही आता बंद करण्यात आलंय. याआधी पाकिस्तानच्या क्रिकेटपटूंचा इंस्टाग्राम हँडल सस्पेंड करण्यात आल्याचं पाहायला मिळालं होतं आणि आता शाहबाज शरीफ यांचंही यूट्यूब चॅनल बंद करण्यात आलंय. पाकिस्तानचे पंतप्रधान आहेत शाहबाज शरीफ, त्यांचं यूट्यूब चॅनल आता भारतात दिसणार नाही.